एकीकडे शासन हे स्वच्छ गाव सुंदर गाव संत गाडगे महाराज ग्रामस्वच्छता अभियान ही संकल्पना राबवत आहे, तर दुसरीकडे वाडी बुद्रुक ग्रामपंचायतीने अस्वच्छतेचा कळस गाठलाय. वाडी शिरपूर रस्ता पूर्ण दुर्गंधीयुक्त बनला असून रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना व विद्यार्थ्यांना आरोग्याला धोका निर्माण झालाय. वाडी बुद्रुक गावात दुर्गंधीयुक्त घाणीचे साम्राज्य निर्माण झालंय. वाडी येथून शिरपूरकडे जाणारा मुख्य रस्ता असून येथून ग्रामस्थ व विद्यार्थी शिरपूर व बोराडीकडे ये जा करणाऱ्या प्रवाशांसाठी जाण्या येण्यासाठी हा एकमेव जवळचा मार्ग असल्याने नागरिकांची या रस्त्यावर सततची वर्दळ असते. या रस्त्यावर पूर्णपणे उकिरड्याचे साम्राज्य निर्माण झालंय व मुख्य रस्त्यावर उकिरड्यातून वाट काढत वाहने चालवावी लागतात. गावालगतच मुख्य रस्त्यावर वाडी गावातील कानाकोपऱ्यात चिकन कटाईचा व्यवसाय करणारे बॉयलर कोंबड्याचे पंख, खराब मांस रस्त्यावर व रस्त्याच्या कडेला बिनधास्तपणे फेकले जात आहे. तसेच हे सर्व वाडी बुद्रुक ग्रामपंचायतीच्या 100 ते 150 मीटरच्या अंतरावर असल्याने ग्रामीण प्रशासनातर्फे या भागातील लोकांना रात्री बेरात्री घाण पाण्यातून ये जा करावी लागते. तसेच सदर ठिकाणी डासांची उत्पत्तीकरिता पोषक वातावरण निर्माण झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर डासांचा प्रादुर्भाव वाढत असल्याने ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे लक्ष देऊन योग्य ती उपाययोजना करावी. तसेच ज्या व्यक्तींचा उकिरडा आहे त्याला नोटीस देण्यात यावी व उकिरडा उचलण्यात यावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.